नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे सोमवार आणि मी आज करते आहे भाजी, काहीच करत नाही आहे. तर आज मी करते बटाट्याची कापच सगळ्यांनाच जेवणावर. तर मी आता हळद, मसाला, मीठ, थोडंसं लिंब लिंबू रस लावून आणि मसाला लावून एक कापं दहा मिनटं ठेवली होती. आणि ही आता बारीक रव्यामध्ये मी घोळवून घेतली आणि डीप फ्रायच करते, थोडंसं तेल टाकून, म्हणून शॅलो फ्राय करत नाही. आणि मला वाटतं की डीप फ्राय केल्यामुळे लवकरसुद्धा होतात आणि व्यवस्थित नरम वगैरे होतात आणि भाजता येतात चांगल्या प्रकारे. तर मी हे डीप फ्राय करून घेते. आणि हे तेल जे आपलं उरतं ते उसळ किंवा रस्सा भाजीला वापरता येतं आणि छान लागते बटाट्याचं, त्यामुळे त्यामध्ये अर्क उतरल्यामुळे. तर हे तेल मी मुद्दाम तर त्यासाठीच वापरते. आणि त्या बटाट्याचा अर्क उतरल्यामुळे जो पदार्थ आपण यामध्ये करतो ह्या तेलामध्ये खूप छान चव येते त्याला. तर आज आहे सोमवार, तर आमच्याकडे मोस्टली सोमवारचं पिठलं भात हे ठरलेलं असतं, त्यामुळे कारण लाईट नसते पूर्ण मालवणमध्येच. तर पिठलं झालेलं आहे माझं एका साईडला आणि ही आता कापंसुद्धा झालेली आहेत. तर बटाट्याची कापं तोंडाला चव वाढवणारी, जरा पावसात गरमागरम छान लागतात भाजीपेक्षा पण, आणि मोस्टली मुलांना आवडतात, प्रत्येकजण मुलांसाठी तर करतच. तर आज आम्ही सगळ्यांसाठीच भाजी म्हणून हेच करणार आहे, बटाट्याची कापं. कधीतरी घरात आवडतात, कधीतरी केली तर. तर असं माझं सोमवारचं जेवण, बटाट्याची कापं, पिठलं आणि भात, हेच आमचं जेवण. भरपूर पाऊस पडतो आहे, त्यामुळे आमचं आजचं जेवण पिठलं भात आणि बटाट्याची कापं.